तुमचं नाव सांगा, मी प्रश्न विचारला.
अनिल पालवे, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
आता बऱ्यापैकी तुम्ही आज इथं आलेला मार्केटमध्ये अभ्यास केला की आजची विक्री आणि गेली 2, 4, 5 वर्षातला तुमचा अनुभव, तर आज काय होतं आणि 4-5 वर्षात तुम्हाला काय काय अनुभव आले, जागेवरचे काय अनुभव झालेले आहेत तुमचे?
5-6 वर्षापासून मी डेली जागेवर पण माल देतोय आणि मार्केटिंग पण केली. मी Nashik चं मार्केट केले, पुण्याचं केले, सोलापूरचं केले, आळेफाट्याचं केले. पण जो रेट आम्हाला इथून माग अपेक्षित तो आम्हाला रेट कधीच म्हणजे व्यवस्थित भेटला नाही. पण चालू वर्षी म्हणजे माल पण एवढे फसकास क्वालिटीचे नसून रेट आहे ना आज 130, 115, आज 145 पण रेट भेटला इथे.
गुटी आज 70-75 रुपयापर्यंत गोट्या पकडली, 75 रुपये गुटी.
गोटी 75 रुपये गेली आज. हा, ती आमची गोटी आहे ना 28-27च्या पुढं इथून दरवर्षी जात नव्हती, आज ती 75 रुपये जाते. म्हणजे डबल फरक झालाय बाजारात.
आता दरवर्षी तुम्ही वेगवेगळी मार्केटिंग केली, मग आता पुण्यात आम्हाला कधीपासून जॉईन झालेला आहे?
हो, गेली. तुम्हाला जॉईन मी जवळपास 7-8 वर्षापासून जॉईन झालाय.
ठीक आहे, 7-8 वर्षात जॉईन होत असताना सुद्धा तुम्ही दुसरीकडे ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस दुसरीकडं का जाऊशी वाटलं नाही, पुण्यालाच का येऊशी वाटलं?
हो, इथं मालाची किंमत होती पहिली गोष्ट, आणि जो डॅमेज माल आहे आमचा, डॅमेज माल आम्ही कधी पुण्याला आणला नाही, कधीच नाही आणला.
मग तो डॅमेज माल कुठे विकायचा तुम्ही?
डॅमेज माल सोलापूरला आम्ही विकला.
बर, आता हे लक्षात घ्या की बऱ्यापैकी डॅमेजला सुद्धा आता हा समजा आंब्याचा सीझन आहे, आंब्याच्या सीझनमध्ये आंबा किंवा खरबूज बाकीच्या फळावरती करवंद किंवा जांभळावरती गिराईक लोकलचं जातं, पण जेव्हा सीझनला सुद्धा डॅमेज 25 रुपये, 30 रुपये, 40, 50 रुपये किलोपर्यंत विकले गेले.
हो,
पण एक आपली अपेक्षा असते की इथपर्यंत जावा आणि तो तिथं गेला की आपण मार्केटिंगचा शोध घेत नाही.
बरोबर.
आता योगाने तुमच्याकडं तुम्ही नजरेत अनेक मार्केट टेपली.
हो,
माझं असं मत आहे की कुठल्याच मार्केटला माल न नेता आपण मोकळं सगळी मार्केट पाहिली पाहिजे, डॅमेज सहित अगदी चांगला माल. मी म्हणत नाही फक्त पुण्यातच चांगला ऐकतो, दुसऱ्याही मार्केटला चांगला ऐकतो का इथं चांगला ऐकतो, ते आपण पाहिलं पाहिजे.
बरोबर.
पण तुमच्या 7-8 वर्षाच्या अनुभवात तुम्ही सांगताय की इथं तुम्हाला अनुभव चांगला आला,
चांगलं चाललंय, त्याच्यामुळेच आम्ही एवढ्या अंतरावर येतो ना. आम्हाला 150 किलोमीटर अंतर आहे, तरी आळेफाटा आम्हाला जवळ आहे.
बरोबर? हा,
हा, तरी पण आम्ही इथंच येतो, कारण आम्हाला जे आमच्या मालाचं मोल व्यवस्थित होतो, रेट चांगला भेटतोय. म्हणजे जी रेट असते त्यानुसार रेट चांगला भेटतो परिस्थितीनुसार.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की आता महाराष्ट्रात अनेक मार्केट डाळिंबाची आहेत, पण आता तिथं आवक नाहीये. आवक नाही म्हणल्यानंतर त्याचं लोडिंग होत नाही, आणि ज्यावेळेस लोडिंग होत नाही त्यावेळेस ग्राहक तो कमी रेटमध्ये आपल्याला मागण्याचा त्या मार्केटला प्रयत्न करतो. पण पुणे हे मार्केट असं आहे की तुमची 10 कॅरेटच इथे येऊ द्या, त्याला रेल्वे आहे, लक्झरी आहे, फळांच्या गाड्या आहेत, पालेभाज्याच्या गाड्या आहेत, ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था आहे, त्यामुळे हे खरे रेट आहे. नाही तर आपण आजही 2 मार्केट बंद ठेवलेली आहेत. आपलं Nashik चंही मार्केट बंद आहे आणि इंदापूरचंही मार्केट बंद. आता Nashik ला आता आपल्याला चालू करू शकतो आपण.
कारण तिथनं सुद्धा आता व्यापारी Gujrat Rajasthan ला गेलेला आता तिथं स्थलांतरित व्हायला लागलेला आहे. पण ही जी मेन मार्केटची जी आपल्याला मार्केटिंगची व्यवस्था ही कशी आहे हे समजून घेण्यासाठी मी नेहमी सांगतो की माल आणू नका, मोकळं मार्केटला या. बरोबर. आज तुम्ही 150-200 किलोमीटर इथं येत असताना तुमच्याकडे एक तर पहिली गोष्ट दुष्काळ आहे आणि ह्या दुष्काळातून तुम्ही माल पिकवत असताना त्याचे योग्य मूल्यमापन जर झालं तर तुमचाच फायदा होणार.
दुष्काळच आहे. बरोबर.
आता इतर मार्केटला एखादा चांगला पॉईंट कुठे एखादा वाटला होता की आज पुणे मार्केटला तो दिसत नाही, दुसऱ्या मार्केटला तो एक चांगला पॉईंट होता की तिथं चालू केला पाहिजे?
नाही, चांगला पॉईंट नाही दिसला, चांगला पॉईंट दिसला नाही, चांगला पॉईंटच नाही दिसला. नगर Nashik ला आम्ही जायचो, कोणतं मार्केट होतं ते हा, त्या मार्केटला गेलो तिथं स्वतः आपले कॅरेट असते, निलावाला आपले, सॉर्टिंगला आपले.
नाव घेऊ नका, फक्त Nashik मार्केटमध्ये चांगलं
आणि समजा आता निलाव झाला, तुम्ही निलाव केला, तो माल मी घेतला, तर हे शेतकरी, ह्या शेतकऱ्यांनी त्यांच्या आडतीवरून माल आपल्या स्वतःच्या गाडीने नेऊन खाली करायचा. आणि तिथं गेल्यावर ते काय करते, तुमचे किती 20 कॅरेट आहेत ना, 20 कॅरेट लगेच याच्यामध्ये ना थोडं डॅमेज, याच्यात 20 किलो कमी करा.
काटा कमी करते सगळं.
निलाव झाल्याच्या नंतर ती झंझट तिथं आम्हाला करावं लागत होती.
लय वाद घालावा लागतो, लय वाद. पण एकच वेळेस
सकाळपासून चहा नाही, नाश्ता नाही, 3 वाजता ते 4 वाजता आम्ही जेवायचो. एवढी झंझट शेतकऱ्याला व्हायची.
संध्याकाळी
पूर्ण Nashik कोरोना काळात मी तिथं माल विकला.
इथं काय एखादा त्रासदायक असं वाटलं का की इथं बाबा हे त्रासदायक आहे, त्यात बदल झाला पाहिजे?
नाही नाही नाही, इथं आल्याच्या नंतर कर्मचारी वगैरे सगळे व्यवस्थित हे करते, गाडी बी लवकर खाली होती. ज्यावेळेस माल जास्त असतो त्यावेळेस होती थोडी अडचण, मग आता त्याला विलाज नाही.
त्यावेळेस एखादा दिवस घरात चार पाहुणे वाढले
हा
लाईन
तरी
हा,
हा, बरोबर.
अडचण,
पण अशी इथं काय अशी अडचण कधी काय वाटत नाही. फक्त एक अडचण आहे की टॉयलेट आहे ना रात्रभर थोडं ठेवलं पाहिजे, कारण शेतकरी लांबून येतो, ड्रायव्हर असतो, शेतकरी असतो, अपचन होतंय, ह्या गोष्टीचं थोडंफार थोडं.
त्यासाठी आपल्याकडे चावी आहे. पण जर आपण सतत मोकळं ठेवलं तर ते घाण होईल. पण आपल्याकडे कर्मचाऱ्याकडे चावी आहे, कुणी येईल झोपडपट्टीतलं तिथं जाईल, पण ते आपण दुरुस्ती करू शकतो.
तिने मागितलं तर ते लगेच मिळते त्यावेळी.
ज्यावेळेस तुम्हाला लागेल हे तुमचंच आहे, तुम्हाला हे मिळणार आहे.
हो बरोबर आहे.
ठीक आहे. बऱ्यापैकी आज तुम्ही जी माहिती दिली ती हे शेतकऱ्यांनी मार्केटिंगची माहिती घेणं खूप गरजेचं आहे. 4-6 मार्केट तुम्ही शोधत शोधत 7-8 वर्षाचा प्रवास झालाय, पण आता तुम्हाला या मार्केट, हा म्हणजे आता तुम्हाला या मार्केटला आल्याच्या नंतर दुसऱ्या मार्केटला जाऊशी वाटतं का?
पण मी प्रत्येक वर्षी इथं येतो. नाही नाही नाही.
बऱ्यापैकी इथला सर्व कर्मचारी हा तुमचा सेवक आहे. म्हणजे आम्ही सुद्धा आडते असेल तर तुमचा सेवक आहे, तुम्ही आमचे मालक आहात. पण ज्यावेळेस मालकाची सेवा जर चांगली नाही केली तर मालक त्याचा निर्णय घेऊ शकतो, बरोबर आहे का? तुम्ही मालक आहात, त्यामुळे आम्ही कुणाला शेठ, स्वतःला शेठ समजणं ही योग्य नाहीये. आणि म्हणून.